नमस्कार माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सिद्ध व साधित शब्द या घटकावर प्रश्न पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर बघूया आजच्या या आपल्या व्हिडिओमधला पहिला प्रश्न. भर दिवसा या शब्दात कोणत्या भाषेतील उपसर्ग लावला आहे? भर दिवसा हा शब्द दिलेला आहे आणि या शब्दात कोणत्या भाषेतील उपसर्ग लावला आहे आपल्याला ते सांगायचं आहे. आधी आपण बघूया उपसर्ग म्हणजे काय. तर शब्दाच्या पूर्वी जोडली गेलेली अक्षरे जी असतात त्याला उपसर्ग असे म्हणतात. आता इथे बघा, शब्द जो आहे तो आहे दिवसा आणि याच्या पुढे जर लावलेली अक्षरे आहे ती आहे भर. हा जो उपसर्ग आहे तो कोणत्या भाषेतील आहे हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन आहे मराठी, फारसी, अरबी की संस्कृत. तर भर हा जो उपसर्ग आहे तो मराठी भाषेतील आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, भर दिवसा. अतिशय, अतिक्रम, अतिरेक शब्दसिद्धी प्रकार ओळखा. आता बघा, हे तीन शब्द दिलेले आहे, अतिशय, अतिक्रम आणि अतिरेक. तर यातील आपल्याला शब्दसिद्धीचा प्रकार ओळखायचा आहे. तर हे शब्द कशा प्रकारचे आहे? प्रत्यय घटित आहे, उपसर्ग घटित आहे, शब्द साधित आहे की तद्धित आहे? तर हे जे तिन्ही शब्द आहेत या शब्दसिद्धींचा जो प्रकार आहे तो आहे उपसर्ग घटित. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. हे जे आहे ते उपसर्ग घटित आहे, कारण या शब्दांच्या पुढे जो उपसर्ग लागलेला आहे तो आहे अति, त्यामुळे हे जे शब्द आहेत ते उपसर्ग घटित आहेत. आणि अति हा जो उपसर्ग आहे तो संस्कृत उपसर्ग आहे, लक्षात असू द्या. कोणत्या भाषेतील उपसर्ग आहे असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर अति हा संस्कृत भाषेतील उपसर्ग आहे. शब्द बनवणे किंवा सिद्ध होणे याला काय म्हणतात? ऑप्शन आहे शब्दबंध, शब्दार्थ, शब्दसिद्धी की शब्दसाध्य. तर शब्द बनवणे किंवा सिद्ध होणे याला म्हणतात शब्दसिद्धी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, शब्दसिद्धी. तीळ तीळ, हाल हाल, हळूहळू शब्द प्रकार ओळखा. आता या शब्दांचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. हे शब्द कशा प्रकारचे आहे? अंशाभ्यस्त शब्द आहेत, अनुकरणवाचक शब्द आहे, पूर्णाभ्यस्त शब्द आहे की यापैकी नाही? तर तीळ तीळ, हाल हाल, हळूहळू हे जे शब्द आहे या शब्दांचा जो प्रकार आहे तो पूर्णाभ्यस्त शब्द आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पूर्णाभ्यस्त शब्द. एक पूर्ण अर्थाचा शब्द जेव्हा पुन्हा येऊन जोड शब्द तयार होतो आणि त्या दोन्ही शब्दांना अर्थ असतो असे शब्द जे असतात ते पूर्णाभ्यस्त असतात. आलेले आहेत तीळ तीळ, हाल हाल, हळूहळू अशा प्रकारे एकच शब्द परत परत येऊन जोड शब्द झालेला आहे आणि या दोन्ही शब्दांना अर्थ आहे, त्यामुळे असे जे शब्द असतात ते पूर्णाभ्यस्त शब्द असतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. शेजार पाजार हा शब्द डॅश या प्रकारात मोडतो, योग्य पर्याय निवडा. शेजार पाजार हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो आपल्याला सांगायचं आहे. अभ्यस्त, अनुकरणवाचक, तत्सम की देशी. तर शेजार पाजार हा जो शब्द आहे तो अभ्यस्त शब्द प्रकारामध्ये मोडतो. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, अभ्यस्त. आता बघा, अभ्यस्त शब्द कशाला म्हणतात की ज्यामध्ये शब्दांची किंवा काही अक्षरांची पुनरावृत्ती होते. आता यामध्ये शेजार पाजार, इथे जार जार अशा शब्दांची पुनरावृत्ती झालेली आहे आणि असे जे शब्द असतात ते अभ्यस्त शब्द असतात. आणि त्यामध्ये पण अजून एक गोष्ट आहे की शेजार पाजार हा जो शब्द आहे ते अभ्यस्त शब्दांमध्ये कोणता आहे प्रकार, तर तो आहे अंशाभ्यस्त. अंशाभ्यस्त कशाला म्हणतात, जिथे पूर्ण शब्द हे सारखाच्या सारखा येत नाही तर काही शब्द बदलून येतात. जसं की ते आधी सांगितलेलं आहे की शेजार पाजारमध्ये शब्दांची काही शब्दांची पुनरावृत्ती झालेली आहे. काही अक्षरांची पुनरावृत्ती केल्यानंतर जो शब्द तयार होतो त्या शब्दांना काही अर्थ नसतो, असे शब्द अंशाभ्यस्त शब्द असतात. तर आपला जो प्रश्न आहे की शेजार पाजार हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो, तर तो आहे अभ्यस्त शब्द. कुल या शब्दाचे शब्द साधित रूप कोणते होईल? कुळाचार, कुळकर्णी, कुलटा की कुलीन. आता बघा, कुल हा शब्द आहे आणि याचा आपल्याला शब्द साधित रूप कोणतं होईल ते सांगायचं आहे. तर शब्द साधित कशाला म्हणतात, जिथे शब्दाला उपसर्ग अथवा प्रत्यय जोडला असतो तर तसे शब्द जे असतात ते साधित शब्द असतात. आता इथे बघा, कुल या शब्दाचे शब्द साधित रूप कोणते होईल आपल्याला सांगायचं आहे. तर शब्द साधित रूप जे होईल ते होईल ऑप्शन नंबर चार मधील कुलचं होईल कुलीन. आणि इथे बघा, कुल आहे शब्द, त्याला इन हा प्रत्यय लागलेला आहे आणि कुलला इन प्रत्यय जोडून कुलीन हा शब्द साधित बनलेला आहे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. पुढील शब्दाची व्युत्पत्ती शोधा. परिश्रम, परिश्रम हा शब्द दिलेला आहे आणि याची व्युत्पत्ती आपल्याला शोधायची आहे, म्हणजेच हा कोणत्या भाषेतून आलेला आहे. तर ऑप्शन आहे प्रत्यय घटित, फारशी, संस्कृत की उपसर्ग घटित. तर परिश्रम, बघा श्रम हा शब्द आहे आणि श्रम या शब्दापुढे परी, परी हा उपसर्ग लागलेला आहे. तर आपल्याला व्युत्पत्ती शोधायची आहे की कोणत्या भाषेतून आलेला आहे, तर परी हा उपसर्ग जो आहे तो संस्कृत भाषेतील आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, संस्कृत. तर परी या उपसर्गाची जी व्युत्पत्ती आहे ती आहे संस्कृत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. घडलेला या अर्थी साधित विशेषण बनवायचे असल्यास पुढीलपैकी कोणता प्रत्यय उपयोगात आणावा. आता घडलेला हा शब्द आहे आणि याचा साधित विशेषण बनवायचं असल्यास कोणता प्रत्यय उपयोगात आणावा? तर घडलेला हा शब्द आहे आणि त्याला आपल्याला आता विशेषण बनवायचं आहे. तर विशेषण कसं होईल? घडलेला या शब्दाचं घडीव, घडीव असा शब्द तयार होईल. आणि घडीवला जो प्रत्यय लागलेला आहे तो आहे इव प्रत्यय, म्हणून बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, इव प्रत्यय. आणि इव हा जो प्रत्यय आहे तो मराठी प्रत्यय आहे. तर घडलेला या शब्दाचं साधित विशेषण आपण बनवलं आहे घडीव आणि याला जो प्रत्यय लागलेला आहे तो आहे इव. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. पर्यायी उत्तरातील योग्य उत्तर कोणते? पूर्णाभ्यस्त शब्द. म्हणजे आपल्याला जे ऑप्शन दिलेले आहेत त्याच्यामध्ये पूर्णाभ्यस्त शब्द कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. ऑप्शन आहे गोडधोड, अर्धा मुर्धा, मधून मधून की उद्या बिद्या. पूर्णाभ्यस्त शब्द म्हणजे काय होय? पूर्ण अर्थाचा शब्द पुन्हा पुन्हा येऊन जोड शब्द जो तयार होतो आणि त्या दोन्हीही शब्दांना अर्थ असतो, अशा शब्दांना पूर्णाभ्यस्त शब्द असे म्हणतात. तर असा कोणता शब्द आहे जो एकच शब्द पुन्हा पुन्हा आलेला आहे? तर तो शब्द आहे मधून मधून. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, मधून मधून. यामध्ये बघा मधून मधून असे पूर्ण अर्थाचा शब्द जो आहे तो पुन्हा पुन्हा आलेला आहे आणि या दोन्ही शब्दांना अर्थ आहे. तर मधून मधून हा जो शब्द आहे तो पूर्णाभ्यस्त शब्द आहे. खालीलपैकी कोणता शब्द अरबी फारसी उपसर्ग लागून तयार झाला आहे? बघा, असा शब्द ज्या शब्दाला फारसी अरबी उपसर्ग लागलेला आहे असा शब्द. ऑप्शन आहे दररोज, प्रगल्भ, आडकाठी की उपभेद. तर या चारही ऑप्शनमधला पहिला ऑप्शन जो आहे दररोज, या दररोजला रोज याला उपसर्ग जो लागलेला आहे दर, दर हा जो उपसर्ग आहे तो फारसी भाषेतील उपसर्ग आहे, म्हणून बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, दररोज. पुढीलपैकी अंशाभ्यस्त शब्द कोणता? आता बघा, आधी आपण पूर्णाभ्यस्त शब्दाचं एक उदाहरण पाहिलेलं आहे की जो शब्द होता मधून मधून, म्हणजे त्यामध्ये एकच पूर्ण अर्थाचा शब्द असतो तो पुन्हा पुन्हा येतो. आता आपल्याला या प्रश्नात विचारलेले आहे की अंशाभ्यस्त शब्द कोणता, तर आपण बघूया. ऑप्शन जे आहेत ते आहे घर घर, लाळी गोडी, लाले लाल की कडकड. आपण पूर्णाभ्यस्त शब्द बघितला. पूर्णाभ्यस्त शब्द कसा असतो की एकच शब्द जसाच्या तसाच परत येतो आणि त्या दोन्ही शब्दांना अर्थ असतो. तर अंशाभ्यस्त शब्द कसा असतो की जिथे पूर्ण शब्द पुन्हा जसाच्या तसा न येता एखादे अक्षर बदलून येते आणि बदलून आलेल्या शब्दाला वेगळा अर्थ नसतो, अशा जोड शब्दाला अंशाभ्यस्त शब्द असे म्हणतात. तर असा जो शब्द आहे तो आहे लाडीगोडी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, लाडीगोडी. बाकी ऑप्शन बघा, घर घर, लाले लाल, कड कड.
इथे शब्द पुन्हा जशाला तसे आलेले आहेत. तर लाडीगोडी या शब्दामध्ये अक्षर बदलून आलेले आहेत. मूळ शब्दाच्या मागे जोडल्या जाणाऱ्या एका अक्षराला किंवा अधिक अक्षरांना काय म्हणतात? प्रत्यय, कृदंत, तत्सम शब्द की उपसर्ग? तर मूळ शब्दाच्या मागे जोडले जाणार आहे. तर इथे बघा एखादा शब्द आहे आणि शब्दाच्या मागे म्हणजेच पूर्वी एक अक्षर किंवा अधिक अक्षर असतील तर त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात उपसर्ग. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, उपसर्ग. तर आता बघा एखादा शब्द आहे आणि त्याच्या पूर्वी म्हणजेच मागे जे जोडले जाते ते असते उपसर्ग आणि शब्दाच्या शेवटी जे जोडले जाते त्याला म्हणतात प्रत्यय. तर लक्षात असू द्या, पूर्वी जे असते ते असते उपसर्ग आणि शब्दाच्या शेवटी जे लागलेले असते त्याला म्हणतात प्रत्यय. मराठी शब्दसंग्रहातील फारसी व अरबी उपसर्ग नसलेला उपसर्ग ओळखा. म्हणजे बघा ऑप्शन चार दिलेले आहे आणि यामध्ये फारसी आणि अरबी उपसर्ग आहे, त्यापैकी एकच असा आहे की जो फारसी किंवा अरबी उपसर्ग नाही आहे, तर तो आपल्याला शोधायचा आहे. ऑप्शन आहे एन, प्रति, बिन की कम. तर यामध्ये फारसी किंवा अरबी उपसर्ग नसलेला जो उपसर्ग आहे तो आहे प्रति. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. प्रति हा जो आहे तो संस्कृत उपसर्ग आहे, संस्कृत भाषेतील उपसर्ग आहे आणि बाकीचे जे आहे एन, बिन, कम हे फारसी किंवा अरबी उपसर्ग आहेत. पुढीलपैकी डॅश हा शब्द परभाषेतील आहे. ताकद, लेखक, रक्षक की भाषिक? तर या ऑप्शनमधील परभाषेतील जे शब्द आहे तो आहे ताकद. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. ताकद जो आहे हा परभाषेतील शब्द आहे. आता इथे बघा लेखक, लेखकमध्ये अक, रक्षकमध्ये अक आणि भाषिकमध्ये ईक हे जे प्रत्यय आहेत ते संस्कृत भाषेतील प्रत्यय आहेत. तर या तिन्ही शब्दाला जो प्रत्यय लागलेला आहे तो संस्कृत भाषेतील आहे, त्यामुळे परभाषेतील शब्द जो आहे तो आहे ताकद. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. सरदार, बिनचूक, वेदना, भरजरी या चार शब्दांपैकी कोणता शब्द उपसर्ग घटित शब्द नाही? आता बघा उपसर्ग म्हणजे काय आपण आधीच बघितलेलं आहे. शब्द कशाला म्हणतात? ज्या शब्दापूर्वी एखादे किंवा अनेक अक्षर जोडले गेलेले आहे त्याला उपसर्ग असे म्हणतात. तर आपल्याला हे जे चार शब्द दिलेले आहे सरदार, बिनचूक, वेदना, भरजरी या शब्दांपैकी कोणता शब्द उपसर्ग घटित शब्द नाही ते आपल्याला ओळखायचं आहे. तर ऑप्शन आहे सरदार, बिनचूक, वेदना की भरजरी. या चार ऑप्शनमधील उपसर्ग घटित शब्द नसलेला जो शब्द आहे तो आहे वेदना. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. वेदना हा जो शब्द आहे तो उपसर्ग घटित नसून प्रत्यय घटित आहे. तर बघा इथे वेदनामध्ये अना हा प्रत्यय आलेला आहे.
आणि अना प्रत्यय लागून हा शब्द प्रत्यय घटित झालेला आहे. आणि अना हा जो प्रत्यय आहे तो संस्कृत प्रत्यय आहे, लक्षात असू द्या, संस्कृत प्रत्यय आहे. आणि बाकीचे आहेत सर, बिन, भर हे जे शब्द आहे हे उपसर्ग आहे आणि उपसर्ग तयार लागून झालेले शब्द हे जे आहेत ते उपसर्ग घटित शब्द आहे. त्यामुळे उपसर्ग घटित शब्द जो नाही आहे तो आहे वेदना, कारण हा शब्द जो आहे तो आहे प्रत्यय घटित. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हा आपला शेवटचा प्रश्न होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.